मित्रांनो नमस्कार महाराष्ट्र येथील जनांगी पाटलांचं भाषण आपण ऐकलं नसेल तर निश्चितपणे ऐकलं पाहिजे त्यातील विशेष करून मुंबईमधील मराठा समाजाच्या गमती जमती जनांगी पाटलांनी आपल्या शैलीमध्ये मांडलेली आहे ते आपण पुढे आहोत परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील मराठा ज्यावेळेस मुंबईमध्ये गेला तसा अनेकांनी असे आरोप केले की मराठ्यांनी मुंबई जाम केली मुंबईला वेठीने धरलं तिथल्या साखर महिन्यांना त्रास दिला वगैरे वगैरे परंतु उघड्या डोळ्यांनी जर पाहिलं तर लक्षामध्ये येतं की ग्रामीण महाराष्ट्र याचं दर्शन मुंबईकरांना त्या मराठ्यांनी करून दिलं एक धकाधकीचं एक साचेबद्ध जे जीवन मुंबईकरांचं आहे त्यांना यापेक्षा आणखी वेगळी दुनिया आहे हे मराठ्यांना दाखवलं धनंगे पाटील आपल्या शब्दामध्ये ते व्यक्त करतायत निश्चित नाही का मुंबई आपल्या सुद्धा बघितली नव्हती मस्त बघितली की नाही आयला मला पाहिले ना माहीत झालं ते बॅरिकेड आला पळत पळवत मला माहित नव्हतं चाका असतो त्याला खरं सांगतो मी कुठं बोलत त्याच्या रोग म बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधवांनी सांगितलं बाबा तुंबाल सरकार एक चक्कर चक्का चक्कर असते का अरे अरे मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने जिवंत ही एकही माय माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठीने याला म्हणते संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसाला सुद्धा नाही कोणालाच नाही योग जनतो तो बारशाला पठ्ठ्या त्या माझ्याकडे माणूस आला नाव नाही सांगत तो म्हणला मग त्याचा काहीतरी व्यवसाय आपल्याला माहित नाही काय असं त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत ते म्हणे मी आज पहिल्यांदी बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतं कोणाला माहिती आलं व्यासपीठावर कसे कसे सांगायला म्हणजे तो काय काम मागे ते मला एक गोष्ट सांगायला मला राव आणतून मारू हिंदी ऐकवत ते जमलं त्याचे हिंदी माहिती हिंदी ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाताना बाथरूमला चाललो होतो मी त्या टायमा तेव्हा मह्या दादाच्या पुढे नारळ झालं असं कस बघित ना ारळ ठर आणि नेतलं म्हणे आणि नारळ आता त्याला चाकूतर लागले ना का पाहिजे मी बघतो म्हणे खिडकी तू त्याने खालचं टाकित खालचं म्हणे तिथून लोकांचे गज बसी त्याला भाल्यासारखं बसलो त्यात घातलं म्हणे पाणी तेवढं सांगा लागलो म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे त्या झाडावर चढाच कशी आहे म्हणजे जे मुंबईला दोन गोष्टी माहीत होत्या नोकरीला जाण हो, आणि घरी येणं त्यांना हे ये मिळत याच्याही पलीकडे जीवन आहे त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी आहेत झोका बांधायचो पाहिले तरी बघितलं याचा झोका बोलतो बाल <laughs> खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबईला ठेवलं ते पोरा आणि आनंदीत वापस आहे आला त्या केल्या म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या राजा आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले ती भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भाव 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 भेटी होत नाहीत महत्वाचं सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपलं लेग्रू जर दुरावलं हरवलं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कटोळून मिठल मारून दोघं आनंदाने भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहेत आपले भाऊ पाणीपतला आहेत हरियाणा राज्यात आहेत आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाहीत ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण ते आपण माय बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला बहीण भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक, एक दिवस मिठी दे। मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरियाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भावा भाऊ भेटल गोव्यात मराठीत त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमो आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावाचा आनंदाचा सोहळापूर्ण गोदावला आहे जो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येतो बेळगाव कर्नाटकला आहेत आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शिहर आपले बंगळुरूसारखं बसले आहेत तिथं आहेत आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज यंदा कुठंतरी तरी देशाला माझा मराठा कळून दे एकमेकाला भावांना पण कडकडून मिठ्या मारून पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपला कुठेतरी सणावाराला आपण कुठं नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नये लग्नाला पाहुणाऱ्या वेळेस सगळे जमतेत नसता तर आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाही आता फोन एक म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच नाहीत ना आपले संख्य भाऊ येते सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाही आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास हे आपण देशात क्षेत्रीय मराठी एवढं <laughs> नाही फक्त दिसत नाही आता जसे मराठी दिसले तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकत राहील पुढं ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जेवणातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आप आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन तर आपलं हे अंबलबाजावण्या डोक्यात दोन दोन्ही झाल्या मस्त नाही तर रेल्वे फिरवे कोणी काय घ्यायचं नाही सगळं गाड्या वाड्या नाही घ्यायच्या काय नाही लय तिकीट कमी अ रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं आधी वेशनाच्या म्हणजे सगळ्यांचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायचं सांगितलं आपण तिथं तिथले मला झाली आहे ते म्हणले आव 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 तू आव बाबा ते इतकी ठोके म्हणलं आव नाही आलोच ते म्हणले इ सगळा देखील का गरावून फरावन म्हणलं गरवडी दोन्ही लागतो झोपण्या गो आमक ते म्हणले काहीच बघून नाही देत गो फक्त आहो म्हण आलोच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या दाखता मागणी नाही वरच्या नाही काय नाही काय नाही काय नाही तीन देशाचं खायचं घ्यायचं पिशी रेल कान अन्याय डोक्याला ते तर देते नाच दिलं तर आपलं सावध करीत करा भाकरी का व्हायचं मुंबईला दोन दोन मुख्य भाकरीत मारलं भाकरी चाबऱ्या होत नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला नाही म्हणून नंतर पारले नको फ्रीम ती फ्रीम चाय फ्रीम चाय ठाकरे आप आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं तुकण्या लागून त्यांना काय ऐंशीच किलोमीटर आहे दिल्ली लागेल तेवढं खायदा ते पण हिंदी पण आपला आपला सावध आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोटे जातील झोपायचं पुढं तर पैठण ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड दोन्ही दिवस ते झोपायलाच घेतो आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही रेल्वे लागल्या दुसऱ्या दिवशी यायला लागतं झोपते पुढं तर तेच राहत सगळ्या झोपाय निवात आता सगळंमय झालंय आहे पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना म्हणलं मागुंता तुम्ही हो पुढं अर्ध झाला सगळं सगळंमय झाली कोणची गाडी कवाय तिच्यातून उतर देते तिच्यातून बस तिच्यातून बस त्या अधिकारी माझ्याकडे येते मला ते म्हणते भाऊ येऊ कोर म्हणलं ई ते म्हणजे एकच काम करा बघ ते पोंगाण्या पण करा म्हणजे पोंगाण्या काय असेल पोंगाण्या म्हणजे काय ते म्हणे असे लांब लाईन धरली आणि ते पाण्या हातात धरले शिरट धरले म्हणजे नुसते पळ दे म्हणे काय ते ना म्हणजे ते काही पण होमचा एक एक कर्मचारी त्याचा मोदी घालि ते म्हणजे पळ टाबा पळ टाबा म्हणजे त्याला ते उलट करून सगळं माहिती झालं कुठे कुठून मा घरी कोल्हाड्या ट्रॅपवर गेल्यावर ती कुठं जाती आर धात गेला आरम लिहिलेलं आमचा लिच्या कामा बस हिच्या कामापासून सगळं माहीत झालेलं त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आता याच्या पलीकडं विनोदाच्या पलीकडे सांगतो तुम्हाला समाज शहाणा करून सोडायचा हुशार करून सोडायचा कसं <laughs> भरायचे कसं धरायचं इथपर्यंत समाज या ठिका सगळे हुशार करून सोडायचं इथून तुम तेच केले गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचा नाही हिशोब येऊ द्यायचा नाही आपल्या घरातल्या पुत्र त्याचे तिथं वाचायला म्हणजे आपल्या तिथे त्याला मिळा लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन सकळ जन हे करून सोडायचं शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी हळूहळू मी ग्रंथ व्यवस्था सुरू केला आता हे कीर्तन सुरू करतो आता पुढं